नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
आपला परिचय द्या.
माझं नाव संगीता आठवले, रिपब्लिकन पक्षाची महाराष्ट्राची वरिष्ठ उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी महाराष्ट्राचं काम करते.
मॅडम, हे पद आपण किती वर्षापासून भूषवताय?
ॲक्च्युली मी रिपब्लिकन पक्षामध्ये गेल्या 32 ते 33 वर्षापासून कार्यरत आहे. वॉर्डाच्या सचिवपासून विविध पद उपभोक्ती जसं की पदावरती काम केलेलं आहे आणि त्या माध्यमातून आता मी पश्चिम महाराष्ट्राचे वरिष्ठ उपाध्यक्षपर्यंत आहे. यापूर्वी वॉर्डाचे सचिव, अध्यक्ष, ब्लॉक कमिटी, शहर, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राची जनरल सेक्रेटरी, पश्चिम महाराष्ट्राचा अध्यक्ष आणि मग आता महाराष्ट्राचे वरिष्ठ उपाध्यक्ष या पदापर्यंत आहे.
मॅडम, एवढ्या सगळ्या कार्यकाळामध्ये ज्या वेळेला समाजामध्ये काम करताना अशा काही केसेस तुमच्या निदर्शनात आल्या का की त्या इतर जातीच्या आहेत, इतर गोष्टीच्या आहेत, किंवा खरंच एखाद्यावर अशा प्रमाणात अन्याय होतो की एखादी गोष्ट आम्हाला मीडियाला तुम्हाला आत्ता सांगावीशी वाटते की एखादी घटना अशी काय आहे का, तुमच्यापाशी एखादी केस अशी आली का की खरंच तुम्हाला वाटतं की या कुटुंबावर अन्याय झाला आहे आणि ही घटना किंवा या कुटुंबाबद्दल मीडियाला कळणं गरजेचं आहे, समाजातल्या लोकांना कळणं गरजेचं आहे की अशा कुटुंबावर अशा अशा पद्धतीनं सुद्धा अन्याय झालेला आहे. तर अशी एखाद्या केसबद्दल संदर्भात आपण काही सांगू शकता का?
नक्कीच. त्यासाठी मी हा आपलं तुम्ही मला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. सर्वप्रथम खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट ही जातीय दरी, जातीय तेढ संपण्यासाठी जे मागासवर्गीय आहेत, जे आता ताजं उदाहरण सांगेन, काळेपडळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फॉर्च्युनर नावाची एक शाळा आहे. त्या शाळेच्या संदर्भात आत्ताच नुकतीच काही शेतकरी माझ्याकडे येऊन गेलेले होते आणि त्याच शेतकऱ्यांची घटना म्हणजे अतिशय म्हणजे कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना आजही दडपलं जातं, आजही त्यांचा हक्क कसा पद्धतीनं गिळंकृत करण्यात येतो आहे आणि त्याला ज्या पद्धतीनं आर्थिक हितसंबंध बलाढ्य ठरतात आणि आर्थिक हितसंबंधामध्ये कायद्याचा मिसयूज केला जातो आहे. कायद्याचा मिसयूज करत असताना त्या कायद्यान्वये काम करणारे, ज्या त्या विचारधारेला मानणारे काही लोक ज्या बाबासाहेबांच्या विचारधारेला बाजूला ठेवून फक्त आणि फक्त आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी एखाद्या गरिबाचा, एखाद्या पीडितेचं कशा पद्धतीनं उद्ध्वस्त करू शकतात त्याचं ज्वलंत उदाहरण मी तुम्हाला सांगेन. आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं फॉर्च्युनर ही शाळा काळेपडळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हंडेवाडी या ठिकाणी आहे आणि त्याचे संस्थापक आहेत नरेन बत्रा आणि अमित बत्रा. अमित बत्रा हे त्या शाळेचे म्हणजे सर्व सर्व आहेत. त्यांनी हंडे कुटुंबियाची जमीन भाडेतत्वावरती घेतली 31 ते 33 वर्षाच्या करारानुसार. त्यांनी सुरुवातीला ठरवलं की साधारण 46 गुंठे, या डॉक्युमेंट्समध्ये तुमच्या लक्षात येईल, 46 गुंठे जागा त्यांनी 33 वर्षाच्या ॲग्रीमेंटवरती घेतली. त्यावेळेस त्यांना आमिष दाखवण्यात आलं, ऑन पेपर नोटरीमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की सदर जागा सुरुवातीचे 3 वर्ष 25 रुपये स्क्वेअर फूट, त्याच्यानंतरील पुढचे 3 वर्ष ते 30 रुपये स्क्वेअर फूट आणि त्याच्या पुढील 4 वर्ष 35 रुपये स्क्वेअर फुटाप्रमाणे आणि त्याच्यानंतर दर वर्षाला 10% वाढ करून देण्यात येईल. आणि 46 गुंठे जागा अमित बत्रा याने त्याच्या संस्थेसाठी 33 वर्षासाठी भाडेतत्वावर घेतली. त्यानंतर या नोटरी ॲग्रीमेंटच्या नंतर काही दिवसांनी, सॉरी, हा हे तर पेपर आहे ज्याच्यावर 30, 35 आणि हे क्लिअर कट तुम्हाला दिसत असेल, 25 रुपये, 35 रुपये आणि 30 रुपये हे ज्या पद्धतीनं रेट ठरले होते.
25, 30, 35, 25, 30, 35.
या शेतकरी थोडेसे अर्धशिक्षित आहेत आणि म्हणून त्यांचा इंग्लिश म्हणजे रायटिंगशी काही जास्त संपर्क नसल्यामुळे, समजत नसल्यामुळे त्याचा गैरफायदा घेण्यासाठी त्यांनी सेम दस्त नोटरी परत बनवला आणि तो रजिस्टर केला. त्या दस्तामध्ये तुम्ही पाहाल इथे, एकच मिनिट, की नोटरीमध्ये शेतकऱ्यांना समजावून सांगण्यासाठी 30, 25 आणि 35 रुपये ठरले. पण ज्यावेळेस सदर दस्ता रजिस्टर केला गेला, या दस्तामध्ये सुरुवातीचे 3 वर्ष फक्त 2 रुपये स्क्वेअर फूट आणि नंतर 3 रुपये अशा पद्धतीनं आणि नंतर मग वर्षाला 10% वाढ अशा पद्धतीनं ह्यांची क्लिअर कट फसवणूक केली आहे.
मॅडम, एक गोष्ट बोलतो, सध्या एखादी रूम जरी भाड्यानं घ्यायची असेल तरी पण महिन्याला त्याला 3, 4, 5 हजार रुपये तरी भाडं असू शकतं. 2 रुपये स्क्वेअर फूट म्हणजे ही खूप मोठी फसवणूक आहे.
खूप मोठी फसवणूक आहे
आणि ह्या फसवणुकीमध्ये किंवा असा दस्त बनवता
आणि आमच्या वाटीचे आहे. अशा परिस्थितीमध्ये आमच्या जागेवरती तुम्ही आमच्यावरती तुमच्या आर्थिक बळाचा वापर करून पोलीस प्रशासनाला हाताशी धरून तुम्ही आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केलेत आणि त्या माध्यमातून आम्ही कोर्टातली केस माघारी घ्यावी यासाठी तुम्ही आमच्यावर दबाव निर्माण व्हावा, कायद्याविषयी आमच्याविषयी मनात भीती निर्माण व्हावी, कुठलेही कायदेशीर आम्ही उपाययोजना करू नयेत म्हणून पोलिसांच्या माध्यमातून संबंधित महिलांवरती खोटी ॲट्रॉसिटी दाखल केली. ज्यांच्या माध्यमातून ॲट्रॉसिटी दाखल केली त्या महिलेसंदर्भात अतिशय म्हणजे वाईट बाब आहे. कुठल्याही महिलेचं कुठल्याही महिलेनं वाईट बोलू नये, पण ज्यावेळेस तिची कौटुंबिक हिस्ट्री काढल्यानंतर त्या सिंगलच राहतात, एकट्याच राहतात त्या. आणि त्यांचे सोशल मीडिया ज्यावेळेस आम्ही चेक केला, अतिशय अश्लील, अतिशय गलिच्छ देहबोली, म्हणजे घाणेरडे हावभाव असणारे, अर्धनग्न अशा पद्धतीचे त्यांचे सोशल मीडियावरती त्यांचे क्लिप्स आहेत. आणि त्या महिला सांगतायत की मला जातीवाचक शिवीगाळ केली. ज्या महिला सोशल मीडियावरती पूर्ण अर्धनग्न देहामध्ये त्या वेगवेगळ्या पद्धतीनं घाणेरडे हावभाव करतात आणि त्यावेळेस मीडियाला ज्यावेळेस ॲट्रॉसिटी ॲक्टचं तक्रारी संदर्भात ज्यावेळेस त्या बाईट देतात, पूर्ण चेहरा झाकतात. आणि रिपब्लिकन पक्ष म्हणून पोलीस प्रशासनाने संबंधितांवरती कठोर कारवाई केली पाहिजे आणि त्या ज्या कोणी खोटी ॲट्रॉसिटी दाखल केली त्यांचा सखोल चौकशी करून त्यांच्यावरती खरे गुन्हे दाखल झाले पाहिजे. अन्यथा आगामी काळामध्ये अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन. खरं सांगतोय, आंबेडकरी चळवळीत बुद्धिजीवी वर्ग आजच्या तारखेला टॉप लेवलला आहे आणि म्हणून अशा पद्धतीने ॲट्रॉसिटी ॲक्ट या कलमाचे प्रतिष्ठा संपवणाऱ्या लोकांच्या विरोधात एक आंदोलन CP कार्यालयावरती उभं राहणार आहे याची मी ग्वाही देते.
धन्यवाद मॅडम. ह्या होत्या आठवले
संगीता आठवले.
संगीता आठवले मॅडम. आम्हाला तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.